संपूर्ण आयुष्य पणाला लावलेलं आहे मंडळी, संपूर्ण आयुष्य त्यांनी पणाला लावलेलं आहे. आणि त्या नितीन दादा सावंतला सावंत एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, जी शिवसेना पडझडीला लागली, ज्या शिवसेनेवरती संकट आलं आहे त्या या विरोधकांचे धागे जमले पाहिजे. आता कालचाच एक रिपोर्ट आलाय मंडळी, आणि जो टेबलावर असला, जो टेबलावर नसला तो फक्त पंचवीस टक्क्यावरती लागलेला आहे. टाकला उंच करायचा याच्यासाठी आपण नितीन दादा सावंत त्याची श्रमा दाखवलेले आहे. माझी एकच विनंती सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती असेल आणि वीस तारखेसाठी रात्र दिवस, रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा, पण डोळ्यात.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना त्रिवार अभिवादन करतो. हिंदू हृदय सभापती बाळासाहेब ठाकरे यांना एक एवढंच सांगायचं आहे की जे गद्दार आपल्यातून निघून गेले ते गद्दार वल्गना करतात की नितीन सावंत यांच्या पाठीशी तो ही उन्हा उन्हामध्ये बसलेला माझा शिवसैनिक, आम्हाला तुमच्यासारख्या लफंग्यांची गरज नाहीये. बंधूंना ज्या लाली फॉर्म भरला आणि जे काही केले त्यावेळेला नितीन सावंत गद्दारांना यांची जागा दाखवल्याशिवाय आपण शांत बसकडे धनशक्ती आहे, परंतु आपल्याकडे जनशक्ती आहे. साहेब आलेले आहे.
धन्यवाद बाबू शेठ. खास करून मी मगाशीच अनाउन्समेंट केलं होतं की कर्जत माफी असावी, त्यानंतर मात्र आपलं मनोगत व्यक्त करतील.
मुख्यमंत्री करण्यासाठी एक एक आमदार.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज इथे जमलेले प्रचंड जनसमुदाय नितीन सावंत यांना विजयी विजयाची मिरवणूक आहे.
कर्जतच्या उन्हामध्ये शिवसैनिक उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी बसलाय.